कंधारमध्ये पहिल्यांदाच माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा. श्री गणपतराव मोरे विद्यालय कंधार येथील सन दोन हजार ते दोन हजार एकच्या इयत्ता दहावी वर्गातील माजी विद्यार्थ्यांचा काल दिनांक एक फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. तब्बल पंचवीस वर्षानंतर माजी विद्यार्थी एकत्र आल्याने सर्वांचे चेहरे हर्षित झाले होते. त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या शाळेतील जुन्या आठवणी उजागर केल्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक बी एस लुंगारे हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून सेवानिवृत्त मुख्याध्यापक R N Gaikwad, S N Konale, B M Kandhare, G P Kaunsalle, लिपिक ए ए केंद्रे सोबत doctor Rahul Dhakade, A B Ladekar, M D Vanje, Sanju Sonkamble sir आदी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात ही प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी सर्वांचे स्वागत हे पी व्ही आनकाडे यांच्या मार्गदर्शनाखाली समूह गायन आणि नृत्याने केले व पुढे सर्व मान्यवरांचे व माजी विद्यार्थ्यांचा श्री गणपतराव मोरे विद्यालयातर्फे आदर सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक एस आर वागलगावे व त्यांचे सहकारी P G Solanke, N B Shaikh, P N Gavhane, सौ एस बी ठाकूर, सौ S Y Waghmare, S N Chavan, N B Lungare, P V Ankade, लिपिक डी बी उगले, सेवक S V Ugale, B R Sonkamble, S S Pandewad यांनी या कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचे केंद्रस्थान म्हणजे माजी विद्यार्थी. यात विकास पवार, डॉक्टर पौर्णिमा पांचाळ, डॉक्टर राजश्री ढवळे, प्रवीण कांबळे, उमेश ढगे, सचिन बंकवाड, धम्मदीप भालेराव, भालचंद्र अनंतवाड, प्राध्यापक बालाजी पदमवार, चंद्रमुनी ढवळे, प्राध्यापक शिवाजी कवडे, सुरेखा चव्हाण, प्रेमला केंद्रे, शिवनंदा जवादवाड, मीरा ढवळे, विद्या सोनकांबळे, लवकुश कांबळे, विक्रम ढवळे, आनंदा कांबळे, शिवाजी झंपलवाड, तानाजी वाघमारे, लवकुश शिंदे, अंकुश शिंदे, नितीन भालेराव, गोविंद कोंडे, भुजंग चावरे, विलास शंकपाळे हे विविध क्षेत्रात कार्यरत असणारे सहभागी होते. या कार्यक्रमाची शोभा त्यांनी वाढवली. त्यात त्यांनी आपल्या जुन्या आठवणी सांगत भावुकही झाले.
करते. आयुष्यामध्ये आपल्याला तीन प्रकारचे गुरु भेटत असतात. त्यात सर्वप्रथम आपले आई वडील, दुसऱ्या स्थानावर आपले शिक्षक, तिसऱ्या स्थानावर आपले मित्र आणि माझ्यासाठी माझे मिस्टर हे चौथ्या स्थानी गुरु आहेत. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः.
आमच्या सर्व गुरुजनांना माझा साष्टांग नमस्कार.
आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
दहा दिशांनी गुरुजन आले, सभा मंडपी स्वागत झाले.
पूर्व नियोजित अपूर्व घडले, पूर्व नियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक.
नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक.
शिल्पकार हो सारे कल्प, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या समरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे
आले या नगरा.
इतिहासाचे रंगरूप हे
आले या नगरा.
स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा.